बंधू भगिनींनो, जय शंकर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिव्य शक्तींच्या लीला या मालिकेतील 15व्या भागात आपण पाहिले होते श्री चैतन्य कानिफनाथांची आपल्या गुरुदेवांसोबत झालेली भेट. यावेळेस बऱ्याच वर्षानंतर श्री चैतन्य कानिफनाथांची आपल्या गुरुदेवांची भेट झाल्यामुळे त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. कारण आपले आई वडील आपणास प्रेम देऊन मोठे करत असतात, परंतु आपले गुरुदेव हे आपणास आपले ज्ञान देऊन सामर्थ्यशाली बनवत असतात. कारण सामर्थ्यशाली व्यक्तीच या विश्वात अजरामर होत असतात. यामुळेच गुरुदेवांचे स्थान हे देवापेक्षाही मोठे असते. तर अशा या सामर्थ्यशाली गुरुदेवांनी आपल्या लहानपणापासूनच केलेला सांभाळ श्री चैतन्य कानिफनाथांना आठवत होता. जेव्हा आपल्या गुरुदेवांनी आपण लहान असताना हत्तीच्या कानातून आपणास अलगदपणे बाहेर काढले होते, त्यावेळेस काय घडले होते हे त्यांना आजही आठवत होते. तर तो प्रसंग आपण देखील आता पाहूया. कसा झाला होता श्री चैतन्य कानिफनाथांचा जन्म? श्री समर्थ जालिंदरनाथ हे 12 वर्षापासून बद्रिकाश्रमात तपश्चर्या करत होते व ज्यावेळेस त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली होती त्यावेळेस त्यांना प्रसन्न होऊन सर्व देवतांनी आशीर्वाद देखील दिले होते. यावेळेस त्यांचे वडील श्री अग्निदेव हे देखील बालिकाश्रमात आले होते. त्यावेळेस श्री बद्रीनाथांनी म्हणजे श्री Shankar भगवंतांनी या पिता पुत्रांना आपल्याजवळ 3 दिवस ठेवून घेतले होते व यावेळेस श्री Shankar भगवंतांनी त्यांना एक विलक्षण अशी घडलेली घटना सांगितली होती की एक दिवस श्री ब्रह्मदेव हे कामवासनाग्रस्त झाल्यामुळे त्यांच्या शरीरातून दिव्य तेज बिंदू हे आकाशातून खाली पृथ्वीवर पडले. यावेळेस हिमालयात पृथ्वीवर एक हत्ती झोपलेला होता, ज्याचा कान आकाशाकडे उघडा होता. तर या हत्तीच्या कानात हे दिव्य तेज बिंदू येऊन पडले. तर कालांतराने या दिव्य तेज बिंदूमध्ये श्री प्रबुद्ध नारायणांनी जीवरूपात प्रवेश केला व आता या जीवाची हत्तीच्या कानात वाढ होऊन ते बालक रूपात मोठे झाले आहे. तरी श्री समर्थ जालिंदरनाथांनी यास बाहेर काढून आपले शिष्य बनवावे असे श्री Shankar भगवंतांनी सांगितले. यावर श्री समर्थ जालिंदरनाथ म्हणाले, आपण तो हत्ती मला दाखवावा, मी या बालकास आपला शिष्य जरूर बनवेन. तर या हत्तीच्या शोधात आता या तीनही दिव्य शक्ती हिमालयात आल्या. त्यावेळेस तो हत्ती अत्यंत मदमस्तपणे स्वैर झालेला होता. त्यामुळे श्री Shankar भगवंत म्हणाले, याला शांत केल्याशिवाय आपणास या बालकास बाहेर काढता येणार नाही. यावर श्री समर्थ जालिंदरनाथ म्हणाले, आपण श्री गुरुदेव दत्तांनी मला दिलेली विद्या पाहावी. मी लगेच आता या हत्तीस शांत करतो. व त्यांनी आपल्या झोळीतून आपल्या तळ हातावर भस्म घेतले व अलख निरंजन आदेश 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 असे म्हणून ते भस्म हत्तीच्या दिशेने फुंकरले.
त्याबरोबर तो बलाढ्य हत्ती शांत झाला व यानंतर त्या तीनही दिव्य शक्ती म्हणजे श्री समर्थ जालिंदरनाथ, त्यांचे पिता श्री अग्निदेव व श्री Shankar भगवंत हे सर्व हत्तीजवळ आले व यावेळेस हत्तीच्या कानाजवळ जाऊन श्री समर्थ जालिंदरनाथांनी आवाज दिला, हे ब्रह्मपुत्र प्रबुद्ध नारायणा, आपण या गजराजाच्या कानात वाढत आहात, यामुळे आपणास मी कानिफा या नावाने बाहेर येण्यासाठी हाक मारत आहे, तरी कृपा करून आपण बाहेर यावे. व यावेळेस श्री प्रबुद्ध नारायण हे हत्तीच्या कानातून बालरूपात बाहेर आल्यावर श्री समर्थ जालिंदरनाथांनी आपल्या दोन्ही हातांनी अलगदपणे त्यांना खाली जमिनीवर उतरवले व त्यांचे नामकरण केले श्री चैतन्य कानिफनाथ. यानंतर श्री समर्थ जालिंदरनाथांनी आपल्या झोळीतून भस्म काढून पुन्हा ते तळहातावर घेतले व आकाशातील दिव्य शक्तींना आपल्या मंत्रामध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांनी शब्द उच्चारले, आदेश, आदेश, आदेश. याबरोबर सर्व दिव्य शक्ती या तळहातावरील भस्मामध्ये अवतरित झाल्या व हे भस्म मग श्री समर्थ जालिंदरनाथांनी श्री चैतन्य कानिफनाथांच्या कपाळावर लावून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांच्या कानामध्ये आपली मंत्रशक्ती संचरित केली. याबरोबर या बालकाचे रूपांतर एका योगीराजात झाले व हा सर्व प्रसंग श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 12व्या अध्यायात वर्णन केलेला आहे. व हा सर्व प्रसंग श्री चैतन्य कानिफनाथांना जेव्हा त्यांची बऱ्याच वर्षानंतर गुरुदेवांची भेट झाली होती त्यावेळेस आठवत होता. त्यामुळेच त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते, कारण त्यांना आपल्या माऊलीचे सामर्थ्य माहीत होते की आपल्या गुरुदेवांच्या फक्त कृपा कटाक्षे बदलूनी जाती लल्लाटीची रेष. ओम नमो आदेश, अलख निरंजन, ओम नमो आदेश. यावेळेस आपल्या गुरुदेवांनी दिलेली ज्ञानही त्यांना आठवत होते. गुरुदेव म्हणाले होते, येऊ दे संकटे कितीही, कोसळू दे आभाळ, नाथ भक्तवा नाथच करतील मग तुमचा सांभाळ. कोसळू दे आभाळ, तू फक्त माझे स्मरण कर, मी हजर आहे. संकटाला घाबरणारा शिष्य मला नको आहे. मला वीरांचा मर्दांचा अध्यात्म हवा आहे, कारण अध्यात्म हा शूरवीरांचा खेळ आहे व तो शूरवीरांनीच खेळावा. अशक्य ही शक्य करतील नाथ, हे फक्त अध्यात्मामध्ये वाचू नका, अनुभव घ्या, असे गुरुदेव सांगत असत. व या अनुभवांमुळे श्री चैतन्य कानिफनाथांना हे बालरूपात असतानाच माहीत झाले होते की आपले गुरुदेव हे तर चार चौघांसारखे सामान्य व्यक्ती नसून एक दिव्य शक्ती आहेत व या दिव्य शक्तींची सत्ता व कृपा अगाध आहे व त्यामुळे अनेक अघटित घटना देखील घडू शकतात हे त्यांनी जाणले होते.
तर अशा या बालरूपात असतानाच योगीराज झालेल्या चैतन्य कानिफनाथांचा जन्माचा हा व्हिडिओ पाहताना आपल्या अंगावर रोमांच नक्कीच जाणवला असेल. तर असेच आणखी देखील व्हिडिओ आपणास पाहावयाचे असतील तर आपल्या स्क्रीनवर शेवटी दोन चौकोनात दोन व्हिडिओ दाखवले आहेत. त्यातील कोणत्याही व्हिडिओवर क्लिक केल्याबरोबर यानंतर तो सुरू होईल व मधल्या गोल बटनावर क्लिक केल्यास माझे चॅनल सबस्क्राईब होईल. तर केले ना सबस्क्राईब? ठीक आहे. आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शंकर.